मोहोळ तालुक्यातील पांढरे वस्तीतल्या पुरात आपली जनावरं अडकल्यानं शेतकरी सविता डोंगरे यांना अश्रू अनावर झाले. आपली जनावरं महापुरात अडकल्याचं सहन न झाल्यानं Zee 24 तास समोर सविता डोंगरे या भगिनी अक्षरशः रडलेल्या आहेत. जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात अत्यंत वेदनादायक परिस्थिती पाहायला मिळते. याविषयी शेतकरी ताईंशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते सर्व काही गेले, पापण्यांमध्ये पाणी थोडे राहिले. अशाच पद्धतीची परिस्थिती Solapur जिल्ह्यातील अनेक शेतकरी बांधवांची झाली आहे. ती म्हणजे जिल्ह्यात झालेला अतिवृष्टी आणि आलेला महापूर. अनेक नागरिकांचं अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काहींची चूल अक्षरशः बंद पडली आहे, अनेकांना स्थलांतरित व्हावं लागलंय, तर अनेकांची घरं ही पुराखाली गेली आहेत. आपण सध्या मोहोळ तालुक्यात आहोत. अतिशय विदारक अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. काही भगिनी आपल्यासोबत आहेत. मावशी, काय परिस्थिती आहे?
लय बिकट परिस्थिती, विचित्रच आहे, सांगता येणार नाही असलं विचित्र झाले. कसं वाचलं आम्ही आणि कसं नाही ते आमच्या आम्हाला माहिती आहे. जनावर शेळ्यांना कोंबड्या तर काहीच वाचू शकलं नाही आमच्या. सगळा परपंच, सगळा संसार होता ते सगळा पाण्याखाली गेला. सरकारनं काय तर devendra fadnavisनं काय तर आमची योजना करावी आणि आम्हाला मदत तात्काळ मदत करावी.
अशाच पद्धतीची परिस्थिती खरं तर संपूर्ण जिल्ह्यात पाहायला मिळते. अनेक वर्षांपूर्वी अशा पद्धतीची परिस्थिती होती, मात्र आता ती पुन्हा अशा पद्धतीनं उद्भवलेली आपल्याला दिसून येते. लवकरात लवकर मदत मिळावी इतकीच माफक अपेक्षा करण्यात येते. कॅमेरामॅन नागेश राशिंकरसह अभिषेक आदेप्पा, Zee 24 तास, मोहोळ, Solapur.